माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा गोष्टीविषयी सांगणार आहे जी गोष्ट मला खूप आवडते, ती म्हणजे श्रीमद्भगवद्गीता. आता श्रीमद्भगवद्गीता कोणाला माहिती नाही? तर श्रीमद्भगवद्गीता म्हणजे श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद. आणि तो इतका छान आहे की तुम्ही एकदा शिकायला सुरुवात केली की तुमचा इंटरेस्ट त्याच्यातला वाढतच जातो. तर माझी गीता शिकण्याची पण खूप इच्छा होती. तर माझी जी ताई आहे सौ प्रियंका ढवळे, तिने मला ही गीता शिकवली आणि माझा त्याच्यातला रोज इंटरेस्ट इतका वाढला, म्हणजे रोज मी क्लासची वाट बघायची की चला आता क्लास सुरू होणार आहे. कारण प्रत्येक दिवशी आम्ही तीन श्लोक घ्यायचो, तर आता पुढे कोणता श्लोक येणार आहे, पुढे कोणता अध्याय येणार आहे याची मला क्युरिओसिटी राहायची. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक अध्याय एका विशिष्ट म्हणजे विषयावर आहे. जसा पहिला विषादयोग आहे, त्याच्यानंतर सांख्ययोग आहे, त्याच्यानंतर कर्मयोग आहे तिसरा अध्याय. तर असे अध्याय आहेत, असे टोटल त्याच्यात अठरा अध्याय आहेत आणि सातशे श्लोक आहेत. तर ही गीता खूपच इंटरेस्टिंग आहे आणि मला असं वाटतं की गीता शिकल्यानंतर तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येते आणि तुम्हाला असं वाटतं की हो, आपल्या आपल्याला जर काही डिफिकल्टी येतेही असेल कोणत्याही कामामध्ये तर आपण प्रयत्न करू शकतो आणि त्या प्रयत्नां प्रयत्नांमुळे आपल्याला यश पण मिळू शकतं. त्याच्यामुळे <clears throat> जर कोणाला गीता शिकण्याची इच्छा असेल ना आणि त्यांना वाटत असेल की संस्कृतमध्ये गीता ही तर खूप कठीण असेल आणि सातशे श्लोक आहे, ती शिकायला किती वेळ लागेल, तर असा विचार प्लीज करू नका. तर तुम्ही जरूर गीता शिकायला सुरुवात करा आणि त्याच्यासाठी गोरखपूर प्रेसनी खूप छान पुस्तकं पण अवेलेबल करून दिलेली आहेत. आणि थोडक्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये भाषांतर जे आहे इंग्लिशमधनं सॉरी संस्कृतमधलं मराठी, संस्कृतमधनं इंग्लिशमध्ये असे तुम्हाला श्लोक आणि त्याच्याखाली मराठीत भाषांतर, किंवा अजून एक पॉकेट गीता आहे की ज्याच्यामध्ये संस्कृत श्लोक आणि त्याच्याखाली इंग्रजीमध्ये त्याचं भाषांतर, तर असं मिळतं. आणि हे संक्षिप्त रूपात आहे, त्यामुळे प्रत्येक श्लोक आणि त्याच्याखाली त्याचं भाषांतर असल्यामुळे ते समजणंही तुम्हाला सोपं जातं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या पुस्तकांमुळे आपल्याला जर इच्छा असेल गीता शिकण्याची तर ते सोपं होतं. त्यांचं अजून एक पुस्तक आहे गोरखपूर प्रेसचंच, की जे अजून मोठं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं केलं आहे की सातशे श्लोक तर आहेतच त्याच्यामध्ये, त्याचं भाषांतर तर आहेच, पण त्याचबरोबर प्रत्येक संस्कृत जो शब्द आहे त्या श्लोकातला त्याचा मराठीत अर्थ प्रत्येक शब्दाचा असं पण त्यांनी दिलं आहे आणि त्याच्यानंतर मग टोटल त्याचं त्या श्लोकाचं भाषांतर दिलं आहे. तर ते पण पुस्तक खूप छान आहे जर तुम्हाला जास्ती त्याचा डीपमध्ये अभ्यास करायचा असेल तर. तर त्याच्यामुळे असे पुष्कळ पुस्तकं अवेलेबल आहेत आणि मला असं वाटतं की गीता शिकल्यामुळे नक्कीच आपला आपल्या ॲक्च्युली सनातन संस्कृतीविषयी पण आपल्याला खूप ज्ञान मिळतं याच्यातनं आणि आपला इंटरेस्ट त्याच्यात वाढतो आणि विश्वासही वाढतो. त्याच्यामुळे अशी ही गीता याबद्दल आज मी तुमच्याबरोबर माहिती शेअर केली. आपण पुढील व्हिडिओत लवकरच भेटूया. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.